हाय गाईज, आम्ही चाललोय म्हैसमाळला. ब्लॉग शेवटपर्यंत बघा.
Ever since I left the city.
तर गाईज, आम्ही आलोय आता भद्रा मारुतीला. बघा.
त्या सगळ्यांना भंडारा खायला या. इकडे मिनी ब्लॉक होते. डीजे चालू आहे, नाच ना कोणाला.
सोबतच ठेवले लगे. अरे बाप.
इकडे बघा रे.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया.
तर चाललो गाईज आम्ही आता दर्शन घेण्यासाठी. तर आलो आम्ही बघा दर्शन घेण्यासाठी.
क्या बोलती पब्लिक.
तर चाललोय आम्ही आता गाईज मध्ये.
चुकल्या आयुष्याची दिशा शोधून दे हनुमान, जिवंत सुनी मेलेल्या दे संजीवनी आणून. कुविचार जे मनातले तो जाळी त्याची लंका, विश्वास दे प्रका.
तर गाईज, इकडं आहे शनिदेव. बघा, शनिदेवचं मंदिर. चांगलं येतोय. तर इथं चालू यांची सेल्फी काढणं. बघा बघा गाईज, वातावरण किती छान झालेलं इथं. तुम्ही पण नक्की एकदा आले नसेल तर. तर निघालो आम्ही आता म्हैसमाळसाठी.
तर बघा गाईज किती छान आहे. तर आम्ही आलोय गाईज देवीला, बघा तुम्ही. चाललोय गाईज आम्ही आता दर्शन घेण्यासाठी, बघू.
काऊन गेला काय काढू मस्त स्टोरी मारू पटकन. स्टोरी आता मावशी आम्ही पण घ्या ना मग. आम्ही चालू
तर चाललोय आम्ही आता दर्शन घेण्यासाठी.
मध्ये काय होऊ लागलं?
आता बोलणार नाही कोणीच गाईज.
सगळ्या तोंड शिवले काही.
आहे देवीला, तर तुम्ही बघू शकता. ऑनलाईन पकडा आपण.
भाई यहाँ पे क्या हो रहा है? भाई यहाँ पे क्या हो रहा भाई? ये कहाँ फंस गया भाई मैं?
Ever since I left the city.
तर गाईज कोणी तर असा धागा बांधला तर त्याची इच्छा पूर्ण होते. तर आलो गाईज आम्ही आता इथं. एवढी गर्दी होती ना गाईज, तुम्ही पण नक्की यावा एकदा. एकच नंबर वातावरण होतं.
मौसम मौसम था सुहाना बड़ा मौसम मौसम, मैंने देखा उसे हुआ मैं पागल बस पल भर में।
बघा तर बघू शकता तुम्ही किती.
काय ते मला
तर गाईज हे खाते गोळा.
ते का नाही मला.
हा.
हिच्याकडून पैसे घे. चार.
गोळा खायला ये म्हणलं माय.
तर आता आलोय भुट्टा खायला.
आमचा नंबर लावा एक चार.
फटाका फोडता नाही एवढा त्याला ते प्रयत्न करू ना, फटाका फोडायला तर फटाका नाही फोडता एवढा. बाय लोकांना नाव ठेवू राहिली नुसती, स्वतः नवऱ्याकडे ध्यान दे थोडं फार.
ए तुम्हाला सांगू. हा ना, मग मग झालं ना, तो काही प्रॉब्लेम आहे का?
लग्नाचा काही विषय नाही
तो बाकी आहे ना, ते लटकू राहिला ना आता एवढी तर उद्या काय?
सारी उम्र मैं जोकर जा बणिया रहा, तेरे पिच्छे ये जिंदगी सर्कस हो गई. सारी उम्र मैं जोकर जा बणिया रहा.
मला. हो कसं कसं होईल, कसं कसं कसं
हा ए, घेऊ धर. दूध आली का? आपण एवढं बाकी पाहतो ना.
हा काय चक्रा मारतात ते सारा मुलखाचा आळशी आहे.
योगिता, काय योगिता?
त्याला सांग ना काही घराला. हा कोण लागते
भाई यहाँ पे क्या हो रहा है? भाई यहाँ पे क्या हो रहा भाई? ये कहाँ फंस गया भाई?
तर गाईज आम्ही आलोय आता बालाजी मंदिरला. बघू शकता एकच नंबर व्ह्यू इथे. तुम्ही आलाय गाईस कमेंट करून सांगा. आणि ही आहे एकच नंबर दिसली गाईस. बघा किती भारी आहे. तुम्ही पण या, एकच नंबर आहे.
चीन टपाक डम डम.
बघा गाईस किती भारी दिसतंय मंदिर. तर आम्ही आलोय गाईस दर्शन घेण्यासाठी. आता मध्ये चाललोय. बघा तुम्ही, बांधकाम चालू आहे आता यांचं.
काय केलं आता तिथे व्हिडिओ पाहू आपण आता कसा बनवला काय बनवला.
नाही तर असं आणतो.
अरे आपल्याला फक्त एक सेकंद, एक सेकंदामध्ये कोण दिसतं व्हिडिओ मध्ये जास्त?
असं मी आणतो.
तुझं पोय हौसाबाई.
हॅलो, ही आमची हौसा.
हा तू आता एकच झाला ना, आता बाकीचं सगळे आहे ना झाले तर ना.
अरे ते पण रेकॉर्ड चालू आहे यार.
पढ़ाई लिखाई में ध्यान लगाओ, आई ए एस बनो और देश को संभालो.
Just trust me, you'll be fine.
कोसळत्या धारा, थैमान वारा, बिजलीची नक्षी अंबरा, सळसळत्या लाटा, भिजलेल्या वाटा, चिंब पावसाची ओली.
मौसम तो ऐसा लग रहा है दिल गार्डन गार्डन हो रहा है, बहुत मजा आ रहा है यहाँ पे. यहाँ लबे सीरी सा लग रहा है, दिल गार्डन गार्डन सा हो रहा है.
Start.
Ever since I left the city.